हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Taciturn. Taciturnचा मराठीत अर्थ मोजके बोलणारा, मितभाषी किंवा अबोल होत आहे. Taciturnला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a shy and taciturn young man. दुसरा वाक्य आहे, We are pole apart. I am vocal while she is taciturn by nature. तिसरा वाक्य आहे, He reverted to his old taciturn ways. चौथा वाक्य आहे, He was taciturn and unsociable and rarely spoke to anybody.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.